सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा, सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा एकच पर्व, एकच पर्व, धिक्कार असो, धिक्कार असो तेलंगणा सरकारचा. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सरकारचा.
सातारा जिल्हा ओबीसी बहुजन आघाडी आणि ओबीसी संघटना यांच्या वतीनं आणि विविध अल्पसंख्य संघटना, सत्यशोधक समाज सातारा या सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी महात्मा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना करणारे तेलंगणा सरकार व तेथील जे काही पुतळ्याची विटंबना करणारे विकृत माइंडचे जे काही लोक होते त्या स- लोकांचा आणि त्या सरकारचा या, या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आणि धिक्कार करण्यासाठी इथं एकत्र आलेलो आहोत. महात्मा फुल्यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या लोकांना महात्मा फुल्यांचे, आंबेडकरांचे विचारच कळले नाहीत, संविधानात समजलं नाही की नक्की ह्या औद्योगिक ज्या वैचारिक क्रांती घडवून आणणारे जे महात्मा फुले आहेत त्या महात्मा फुल्यांनी एवढे समाज सुधारण्याचे उपक्रम राबवले, सर्व समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला, मागासवर्गीयांना न्याय मिळवून देण्यासाठी जो प्रयत्न केला, हे सर्व विचार विसरून त्यांच्या पुतळ्याची विटंबना हे विचार करणारे जे लोक आहेत हे आता सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि ह्या सत्ताधाऱ्यांनीच या महात्मा फुले आणि आंबेडकरांच्या विचाराची पायमल्ली करायचं काम चालू आहे. यांना संविधान मान्य नाही, हे अशा पद्धतीचे लोक आता सत्तेमध्ये काम करतायत. तर ह्या सर्वांचा निषेध आम्ही माझा सातारा जिल्हा ओबीसी संघटना आणि ओबीसी बहुजन आघाडी यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज निषेध व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. सुरेश कोरडे, सातारा जिल्हा बहुजन आघाडी अध्यक्ष.
भरत लोकरे, अध्यक्ष, सातारा जिल्हा ओबीसी संघटना. महात्मा फुलेंच्या प्रतिमेचं तेलंगणमध्ये जे विटंबना केलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं ओबीसी एकत्र आलेलो आहोत. बंधूंनो, सामाजिक समतेचं प्रतीक असणारे महात्मा फुले त्यांच्या विचारानं संपूर्ण देश चालतो. मागास असणाऱ्या लोकांना शैक्षणिक आणि सवलती मिळाल्या पाहिजेत, त्यांच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, देशामध्ये समता निर्माण झाली पाहिजे, यासाठी या फुले दाम्पत्यानं आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची केलेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सामाजिक समतेचा असणारा या प्रणेता याची विटंबना करण्याचा जो त्यांचा उद्देश आहे तो उद्देश अतिशय वाईट आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध करण्याचं नियोजन केलेलं आहे. आज जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीनं त्यांचा निषेध आम्ही करत आहोत.